भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना हे फक्त एका राजकीय पक्षाचं नाव नाहीये, तर भारताच्या संघटित स्वातंत्र्य संग्रामाची ती एक प्रकारे नांदी होती.
बरोबर.
मुंबईतल्या एका हॉलमध्ये जमलेल्या 72 प्रतिनिधींपासून सुरू झालेला हा प्रवास पुढे संपूर्ण देशाला व्यापणाऱ्या एका विराट आंदोलनात कसा बदलला याची ही कहाणी आहे.
हो.
आज आपण MPSC आणि UPSC परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या नोट्सच्या आधारे काँग्रेसच्या सुरुवातीच्या अधिवेशनांचा आणि त्यातील महत्त्वपूर्ण निर्णयांचा एक सखोल अभ्यास करणार आहोत.
आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. आपण काँग्रेसच्या स्थापनेमागची भूमिका, तिची पहिली काही अत्यंत महत्त्वाची अधिवेशने आणि त्यातून घेतलेले निर्णय यांचा तपशीलवार आढावा घेणार आहोत.
आणि यातली प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक नाव, प्रत्येक ठिकाण आणि प्रत्येक ठराव परीक्षेसाठी महत्त्वाचा असतो.
अगदी. त्यामुळे आपण प्रत्येक मुद्द्यावर बारकाईने लक्ष केंद्रित करून त्यामागचा संदर्भ समजून घेऊया.
चला तर मग अगदी सुरुवातीपासून सुरुवात करूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेचा विचार मुळात आला कुठून? याचं श्रेय ॲलन ह्यूम या सेवानिवृत्त ब्रिटिश अधिकाऱ्याला दिलं जातं.
हो, पण ते एकटे नव्हते.
नाही, त्यांना विल्यम वेडरबर्न, हेनरी कॉटन यांच्यासारख्या सहकाऱ्यांनी आणि लॉर्ड नॉर्थब्रुक व तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड डफरेन यांनीही मदत केली.
आणि इथेच एक महत्त्वाचा सिद्धांत समोर येतो, ज्यावर परीक्षेत अनेकदा प्रश्न विचारला जातो.
Safety valve theory.
बरोबर. तो म्हणजे सुरक्षा झडप सिद्धांत किंवा सेफ्टी वाल्व्ह थिअरी. या सिद्धांतानुसार 1857च्या उठावानंतर ब्रिटिश सरकारला भीती होती की भारतीयांमध्ये साठवलेला असंतोष पुन्हा एकदा हिंसक मार्गाने बाहेर येऊ शकतो.
अच्छा.
तो असंतोष बाहेर काढण्यासाठी एक सुरक्षित जागा, एक प्रेशर वॉल्व्ह म्हणून काँग्रेसची स्थापना करण्यास त्यांनी प्रोत्साहन दिलं असं मानलं जातं.
म्हणजे जसं प्रेशर कुकरमधली अतिरिक्त वाफ बाहेर काढण्यासाठी एक शिट्टी असते?
अगदी तसंच. तसंच भारतीयांना त्यांची नाराजी शांतपणे व्यक्त करण्यासाठी एक व्यासपीठ द्यावं, हा त्यामागचा विचार होता.
हो, हाच तो विचार होता असं म्हटलं जातं.
बरोबर, हाच तो सिद्धांत आहे. मात्र हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की पंडित जवाहरलाल नेहरूंनी ह्या सिद्धांताला दंतकथा म्हणून नाकारलं होतं.
अच्छा.
काँग्रेसच्या स्थापनेमागे भारतीयांची स्वतःची राजकीय आकांक्षा होती हे त्यांचं मत होतं. आणि हो, काँग्रेस ही काही शून्यातून उभी राहिलेली संस्था नव्हती.
हो, तिच्या आधीही काही संघटना होत्या.
होत्या. तिच्या आधीही काही महत्त्वाच्या संघटना कार्यरत होत्या, जसं की 1876मध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जींची इंडियन असोसिएशन, 1883ची कलकत्त्यातील नॅशनल कॉन्फरन्स.
1884मध्ये थिओसॉफिकल सोसायटीची अडियार येथील बैठक आणि त्याच वर्षी स्थापन झालेली नॅशनल इंडियन युनियन, या सर्वांनी काँग्रेसच्या स्थापनेसाठी एक प्रकारे पाया तयार केला होता.
आणि मग तो ऐतिहासिक क्षण उजाडला. 28 ते 31 डिसेंबर 1885. ठिकाण होतं मुंबईतली गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळा.
हो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी आणि अर्थातच सचिव आणि संस्थापक होते ॲलन ह्यूम.
आता काही आकडेवारी आणि नावं पाहूया. परीक्षेसाठी ही अत्यंत महत्वाची आहेत. या पहिल्या अधिवेशनाला देशभरातून एकूण 72 प्रतिनिधी हजर होते.
फक्त 72?
हो, यात दोन मुस्लिम नेते होते, रहिमतुल्ला एम सय्यानी आणि अब्दुल्ला एम धर्मसी. सर्वाधिक प्रतिनिधी म्हणजे 38 सदस्य हे मुंबई प्रांतातून होते.
म्हणजे अर्ध्याहून जास्त.
बरोबर. आणि विशेष म्हणजे या अधिवेशनात ॲलन ह्यूम, विल्यम वेडरबर्न आणि हेनरी कॉटन हे तीन ब्रिटिश अधिकारीही उपस्थित होते.
आणि या अधिवेशनात त्यावेळचे मुंबई आणि पुणे प्रांतातील जवळपास सर्व दिग्गज नेते हजर होते. म्हणजे दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता,
केटी तेलंग, दिनशा वाचा, न्यायमूर्ती म. गो. रानडे,
ग. आगरकर, ना. ग. चंदावरकर, शिवराम हरी साठे ही सगळी मोठी नावं होती. म्हणजे ही पश्चिम भारतातील सुशिक्षित बुद्धिजीवी वर्गाची एक मोठी एकजूट होती असं म्हणायला हरकत नाही. अगदी बरोबर. आणि या अधिवेशनात एकूण 9 महत्त्वपूर्ण ठराव मांडण्यात आले. हे ठराव परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे नीट लक्ष द्या.
पहिला ठराव होता प्रशासकीय चौकशीबद्दल.
हो. 1. भारतीय प्रशासनाची चौकशी करण्यासाठी एक सरकारी आयोग नेमावा, ज्यात भारतीय प्रतिनिधींचा समावेश असावा.
2. इंडिया काउन्सिल रद्द करावी, कारण तिचा खर्च भारतावर लादला जात होता.
आणि लष्करी खर्चात कपात.
बरोबर. 3. लष्करी खर्चात मोठी कपात करावी. 4. ICS परीक्षा इंग्लंडसोबत भारतातही एकाच वेळी घेण्यात यावी आणि परीक्षेत बसण्याची वयोमर्यादा 23 वर्षे करावी. हा खूप महत्वाचा ठराव होता.
हो, कारण त्याकाळी ही वयोमर्यादा खूप कमी होती.
अगदी. 5. आयकर मर्यादा वाढवावी आणि गरिबांवर अन्याय करणारा मिठावरील कर रद्द करावा. 6. देशात तांत्रिक शिक्षणाचा प्रसार करावा.
सातवा ठराव होता न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळाच्या विभाजनाबद्दल. हो, न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ एकमेकांपासून वेगळे करावेत, जेणेकरून न्यायावर दबाव येऊ नये.
8.
ब्रह्मदेश खालसा करण्यास आणि अप्पर बर्माच्या विलिनीकरणास विरोध करण्यात आला.
आणि शेवटचा नववा ठराव.
आणि 9. प्रांतिक आणि केंद्रीय कायदेमंडळात लोकांचे जास्त प्रतिनिधी असावेत अशी मागणी करण्यात आली.
पण या सगळ्या मागण्या पाहिल्यात की एक गोष्ट लक्षात येते, या खूप विनम्र किंवा मॉडेस्ट मागण्या आहेत.
हो.
प्रशासकीय सुधारणा, खर्च कपात, जास्त प्रतिनिधी, यात कुठेही स्वराज्य किंवा स्वातंत्र्य या शब्दाचा उल्लेख नाही. म्हणजे सुरुवातीला काँग्रेसचा उद्देश क्रांती करणं नव्हता.
नव्हता.
त्यांचा उद्देश ब्रिटिश राजवटीच्या चौकटीत राहूनच भारतीयांसाठी काही सवलती मिळवणं हा होता. तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे. सुरुवातीच्या काँग्रेसचं स्वरूप हे याचिका, विनंत्या आणि विरोध असं होतं.
म्हणजे पिटिशन, प्रेयर अँड प्रोटेस्ट.
बरोबर. ते स्वतःला ब्रिटिश साम्राज्याचे निष्ठावंत नागरिक मानत होते. आता या भागातून परीक्षेसाठी काय लक्षात ठेवायचं, तर तीन गोष्टी.
सांगा.
पहिले अध्यक्ष व्योमेश चंद्र बॅनर्जी, ठिकाण मुंबई आणि ICS परीक्षेसंबंधीचा महत्त्वाचा ठराव.
ठीक आहे. पहिलं अधिवेशन यशस्वी झालं. पुढच्याच वर्षी 1886मध्ये काँग्रेसचं दुसरं अधिवेशन कलकत्त्याला भरलं आणि अध्यक्ष होते भारताचे पितामह दादाभाई नौरोजी.
हो, ते काँग्रेसचे पहिले पारसी अध्यक्ष ठरले.
बरोबर.
या अधिवेशनातली सर्वात मोठी घटना म्हणजे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी त्यांची नॅशनल कॉन्फरन्स ही संघटना काँग्रेसमध्ये विलीन केली.
अच्छा, यामुळे काँग्रेसचं राष्ट्रीय स्वरूप अधिक मजबूत झालं असणार.
नक्कीच. आणि इथे दादाभाई नौरोजी यांचे एक विधान महत्वाचं आहे. ते म्हणाले, काँग्रेस ही एक राजकीय संस्था असावी, ती सामाजिक सुधारणांचं व्यासपीठ असू नये. त्यांना सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांची सरमिसळ टाळायची होती.
आणि तिसरं अधिवेशन 1887मध्ये मद्रासला झालं. इथे पुन्हा एकदा काँग्रेसने एक महत्वाचा संदेश दिला. अध्यक्ष होते बदरुद्दीन तय्यबजी.
काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष.
म्हणजे बघा, पहिले अध्यक्ष बंगाली हिंदू, दुसरे पारसी आणि तिसरे मुस्लिम. हा एक जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न होता का, हे दाखवण्यासाठी की काँग्रेस संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व करते?
निश्चितच. हा एक अत्यंत विचारपूर्वक केलेला निर्णय होता. काँग्रेस ही कोणत्याही एका धर्माची किंवा प्रांताची संघटना नाही, तर ती संपूर्ण राष्ट्राची आहे, हेच यातून दाखवायचं होतं.
या अधिवेशनाची आणखी काही वैशिष्ट्य होती का?
हो, यात पहिल्यांदाच शेतकरी, महिला आणि कामगार उपस्थित होते. लोकमान्य टिळकही याच अधिवेशनात प्रथमच सहभागी झाले.
आणि इथेच ब्रिटिश विरोधही सुरू झाला, बरोबर?
हो, तो दिसू लागला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी काँग्रेसला अधिवेशनासाठी जागा मिळू नये यासाठी प्रयत्न केले.
आणि मग 1888मध्ये अलाहाबादला चौथं अधिवेशन झालं. त्याचे अध्यक्ष होते जॉर्ज युल.
ते काँग्रेसचे पहिले ब्रिटिश अध्यक्ष होते. पुन्हा एकदा काँग्रेसने तोच सर्वसमावेशकतेचा संदेश दिला.
बरोबर.
आणि यानंतर पुढच्याच वर्षी 1889मध्ये पाचवं अधिवेशन झालं, पुन्हा मुंबईत.
अध्यक्ष होते विल्यम वेडरबर्न.
हो, जे स्वतः एक सेवानिवृत्त ICS अधिकारी होते. इथे दोन महत्वाचे निर्णय झाले. एक, काँग्रेसने पूर्णपणे राजकीय व्यासपीठ म्हणून काम करावं आणि दोन, देशभरात काँग्रेसच्या प्रांतिक समित्या स्थापन कराव्यात, जेणेकरून संघटनेचा विस्तार होईल.
आणि आ अधिवेशनात महिलांचाही सहभाग होता असं वाटतं.
होता. ही एक उल्लेखनीय बाब होती. या अधिवेशनात 10 महिला सहभागी झाल्या होत्या, ज्यात पंडिता रमाबाई आणि काशीबाई कानिटकर यांसारख्या महाराष्ट्रातील महिलांचा समावेश होता.
आपण आता सुरुवातीच्या 5 अधिवेशनांचा आढावा घेतला, ज्यातून काँग्रेसचा पाया कसा रचला गेला आणि तिचं स्वरूप कसं होतं हे दिसतं. आता आपण एक मोठी उडी घेऊया आणि थेट 1936च्या फैजपूर अधिवेशनाकडे जाऊया.
हो, हे महत्वाचं आहे.
याचं कारण असं की हे अधिवेशन महाराष्ट्राच्या आणि काँग्रेसच्या इतिहासात एक मैलाचा दगड ठरला. त्याने काँग्रेसचं बदललेलं स्वरूप दाखवलं, शहरांतील सुशिक्षितांपासून खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांपर्यंतचा प्रवास.
बरोबर. फैजपूर अधिवेशन, जिल्हा जळगाव. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात झालेलं हे काँग्रेसचं पहिलेच अधिवेशन होतं. अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू.
या अधिवेशनाची अनेक वैशिष्ट्ये होती.
होती. इथेच अखिल भारतीय किसान सभेचं दुसरं अधिवेशनही भरलं होतं. शेतकऱ्यांनी मनमाड ते फैजपूर अशी तब्बल 200 मैलांची पदयात्रा काढली होती.
200 मैल?
हो. प्रेमाताई कंटक यांनी 150 स्त्रियांचं काँग्रेस सेविका दल उभारलं होतं आणि महात्मा गांधींचा कटाक्ष होता की हे अधिवेशन अत्यंत साधेपणाने, कमी खर्चात आणि शिस्तीत पार पडावं.
म्हणजे या एका अधिवेशनातून काँग्रेस आता सर्वसामान्यांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्याचं स्पष्ट झालं.
अगदी.
आपण फैजपूर अधिवेशनाबद्दल बोललो, जे महाराष्ट्रासाठी खूप महत्वाचं होतं. या निमित्ताने महाराष्ट्रात एकूण किती आणि कोणती अधिवेशने झाली यावर एक नजर टाकणं रंजक ठरेल.
हो, ही यादी परीक्षेसाठी खूप महत्वाची आहे.
कारण यातून स्वातंत्र्य चळवळीतील महाराष्ट्राचं महत्वाचं स्थान दिसून येतं.
नक्कीच. आपण ही यादी पाहूया. मी वर्ष, ठिकाण आणि अध्यक्ष या क्रमाने सांगतो, लक्ष देऊन ऐका.
ठीक आहे.
पहिलं, 1885, मुंबई. अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी. दुसरं, 1889, पुन्हा मुंबई. अध्यक्ष विल्यम वेडरबर्न. तिसरं, 1891, नागपूर. अध्यक्ष पी. आनंद चार्लू. मग 1895, पुणे. अध्यक्ष सुरेंद्रनाथ बॅनर्जी. त्यानंतर 1897, अमरावती. अध्यक्ष सी. शंकरन नायर. 1904, पुन्हा मुंबई. अध्यक्ष हेनरी कॉटन.
बॉम्बेमध्ये बरीच अधिवेशनं झाली.
हो. पुढे 1915, मुंबई. अध्यक्ष SP Sinha. 1918, Mumbai. अध्यक्ष सईद इमाम. 1920, नागपूर. अध्यक्ष राघवाचार्य. 1934, पुन्हा मुंबई. अध्यक्ष राजेंद्र प्रसाद.
आणि मग फैजपूर.
1936, फैजपूर. अध्यक्ष जवाहरलाल नेहरू. आणि स्वातंत्र्यानंतर 1950, नाशिक. अध्यक्ष पुरुषोत्तमदास टंडन.
छान. ही यादी खरंच महत्वाची आहे. आता शेवटी काही इतर अधिवेशनांमधील फक्त एक एक अत्यंत महत्वाची गोष्ट पाहूया, ज्यावर परीक्षेत थेट प्रश्न येऊ शकतो.
एक रॅपिड फायर राऊंड?
बरोबर.
नक्कीच. सुरुवात करतो. 1890, कलकत्ता. या अधिवेशनात कादंबिनी गांगुली यांनी देशाला संबोधित केले.
त्या कलकत्ता विद्यापीठाच्या पहिल्या महिला पदवीधर होत्या, बरोबर?
अगदी बरोबर. एका महिलेने काँग्रेसच्या व्यासपीठावरून बोलण्याची ही पहिलीच वेळ होती.
पुढे 1891.
नागपूर. या अधिवेशनात काँग्रेसच्या नावात राष्ट्रीय म्हणजे नॅशनल हा शब्द जोडण्यात आला.
अच्छा, हा महत्वाचा बदल आहे.
हो.
पुढे 1900 लाहोर. या अधिवेशनाचे अध्यक्ष होते NG Chandavarkar. ते काँग्रेसचे अध्यक्ष बनणारे पहिले मराठी व्यक्ती होते.
पहिले मराठी अध्यक्ष NG Chandavarkar.
बरोबर. मग 1909 लाहोर, अध्यक्ष होते मदन मोहन मालवीय. हे काँग्रेसचे रौप्य महोत्सवी म्हणजे 25वे अधिवेशन होते. 1911 कलकत्ता, अध्यक्ष होते बिशन नारायण दत्त. याच अधिवेशनात रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलेलं जनगण मन पहिल्यांदा गायलं गेलं.
ही खूप महत्वाची माहिती आहे.
हो, आणि शेवटचं 1917 कलकत्ता, अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. त्या काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष ठरल्या.
तर हा होता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सुरुवातीच्या प्रवासाचा, तिच्या जडणघडणीचा एक आढावा. मुंबईतल्या 72 सुशिक्षित प्रतिनिधींपासून ते फैजपूरच्या ग्रामीण अधिवेशनातील हजारो शेतकऱ्यांपर्यंत.
एक मोठा प्रवास होता.
हो, आणि प्रत्येक अधिवेशनातून भारताच्या राजकीय जाणीवा कशा विकसित होत गेल्या आणि एक राष्ट्र म्हणून भारत कसा घडत गेला हे स्पष्ट दिसतं.
अगदी खरं आहे. या सुरुवातीच्या अधिवेशनांनी केवळ स्वातंत्र्याच्या लढ्याचा पाया रचला नाही, तर भारतात घटनात्मक आणि प्रातिनिधिक लोकशाहीच्या कल्पनेला रुजवलं. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की त्या पहिल्या अधिवेशनात मांडलेले मुद्दे, जसे की प्रशासकीय सुधारणा, लष्करी खर्चात कपात, अधिकारांचे विभाजन, यापैकी किती मुद्दे आजही स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आपल्या सार्वजनिक चर्चेत तितकेच महत्वाचे आहेत?